नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये rava घालून अशी एक मस्त कुरकुरीत, झटपट व पौष्टिक recipe बनवणार आहोत. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, म्हणजे कोणतंही भांडं घेऊ शकतो. तर यामध्ये मी आता एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व त्यासोबतच इथे आता पाव वाटी rava घालायचा. तर गव्हाचं पीठ इथे चाळून हलकं दाबून घेतलेलं आहे व rava आपण इथे नेहमीचा जो शिरा उपमा करण्यासाठी वापरतो तोच rava वापरलेला आहे. rava मोठा किंवा बारीक वापरला तरीही चालेल. तर आता हे दोन्ही एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. यानंतर आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ व rava घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं. तर पाणी यामध्ये थोडं थोडं मिक्स करायचं, एकदम सगळं पाणी ओतायचं नाही. सगळं एकदम पाणी ओतलं तर पाण्याचा नीट अंदाज येणार नाही, शिवाय गव्हाच्या पिठाच्या गुठळ्यासुद्धा भरपूर होतील. त्यामुळं असं थोडं थोडं पाणी घालून यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण इथे बघू शकतो याचं एक छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. जसं आपण ढोकळा किंवा केकसाठी बनवतो त्याच पद्धतीने बनवलेलं आहे. तसेच थोडं थोडं पाणी मिक्स केल्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्यासुद्धा झालेल्या नाहीत. आता यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देऊया, कारण यामध्ये आपण rava घातलेला आहे. तर आता 10 मिनिटांनी आपण इथे पाहू शकतोय हे जे बॅटर आहे ते सुरुवातीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर हे पहा, म्हणजे जो आपण rava यामध्ये घातलेला आहे तो चांगला फुललेला आहे, म्हणजे चांगला भिजलेला आहे. तर आता यानंतर मगाशी एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यामधलं पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं होतं. तर यामध्ये पाणी घालून हे बॅटर आपल्याला थोडंसं पातळ बनवून घ्यावं लागेल. तर आता इथे जवळजवळ मी अर्धी ते पाऊण वाटी पाणी अजून ओतलेलं आहे, म्हणजे एकूण आपल्याला 1.5 ते 1.75 वाटी पाणी लागेल. आता यानंतर यामध्ये छोटा 1 चमचा जिरे घालायचे. यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या. एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालायचा. त्यानंतर एक मीडियम साईजची कापलेली सिमला मिरची घालायची. तसेच एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो घालायचा. तसेच मूठभर चिरलेली कोथिंबीर व चवीपुरते म्हणजेच छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता एका चमच्याने हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण जे काही साहित्य व भाज्या घातलेल्या आहेत त्या सर्व एकदम बारीक चिरूनच घालायच्या. तसेच मिरच्यांचं प्रमाणसुद्धा आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो व इथे थोडंसं मीठसुद्धा चाखून पाहायचं, त्यानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तर इथे मी नॉनस्टिकचा पॅन वापरलेला आहे. आता पॅन थोडा गरम झाला की यामध्ये थोडंसं तेल घालून सगळीकडे पसरवून घ्यायचं. तर आता इथे बघू शकताय पॅन चांगला कडक तापलेला आहे. साधारण यामधून धूर निघत आहे, तर इतका कडक तापलेला हवा. आता यामध्ये पळीचा किंवा वाटीचा वापर करून हे जे बॅटर आहे ते ओतून घ्यायचं. तर आधी साईडनं ओतायचं आणि त्यानंतर हे मधी ओतायचं. तर बघू शकताय किती छान अशी जाळी पडते. आता याला जाळी दिसत नाही, पण जसं जसं हे गरम होत जातं तसं याला छान जाळी पडते. अजून एक महत्त्वाचं म्हणजे बॅटर ओतायच्या आधी गॅस मोठा ठेवायचा, पण बॅटर ओतत असताना गॅस थोडासा बारीक ठेवायचा आणि ओतून झाल्यानंतर लो टू मीडियममध्ये गॅस ठेवायचा. गॅस अगदीच बारीक ठेवायचा नाही, मीडियम ठेवला तरीही चालेल. तर आता बघू शकताय जसं जसं हे गरम होत गेलेलं आहे त्याला छान जाळी पडते. आता हे सुरुवातीचं आहे, पण यानंतरचं मात्र अजून छान तयार होतात. तर सुरुवातीला काय करायचं, आधी हे सगळीकडून म्हणजे कडेने उचलून घ्यायचं. तर हे पहा असं सभोवताली चमचा किंवा उलातनं सगळीकडे फिरवून घ्यायचं व यानंतर आता हा आपल्याला धिरडं पलटवायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने पलटून घ्यायचं व दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर बघू शकताय किती छान अशी जाळी पडलेली आहे. यामध्ये आपण सोडा, इनो काहीही वापरलेलं नाही, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, तरीसुद्धा अगदी मस्त याला जाळी पडलेली आहे. शिवाय याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने भाजायला खूप वेळ लागत नाही, पटकन हा भाजला जातो. आता हे आपण पुन्हा पलटून घेऊया, म्हणजे कळेल किती भाजलेला आहे. तर हे पहा किती छान भाजलेला आहे. तर बघू शकता किती छान तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तवा इथे खूप छान तापलेला आहे, म्हणजेच पॅन चांगला गरम झालेला आहे. आता पुन्हा या पॅनला थोडंसं तेल लावून घेते. हवं तर आपण तेल न लावता सुद्धा दुसरं धिरडं असंच बनवू शकतो, पण मी आता थोडासा तेलाचा वापर करते. आता पुन्हा आपण यामध्ये अजून एक धिरडं बनवून पाहूया. तर हे पहा आता किती छान जाळी पडते. पहिलं धिरडं बनवून झाल्यानंतर बाकीचे सर्व धिरडे अगदी छान बनवून तयार होतात, म्हणजे एकदम जाळीदार होतात. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅटर एकदम पातळ करायचं, जसं मी दाखवलं तसं, आणि त्याचप्रमाणे घालताना हे एकदम पातळ घालायचं, म्हणजे अगदी कुरकुरीत आणि पटकन भाजलं जातं. पण एकदम मऊसूद जर धिरडं हवं असेल तर ते थोडंसं जाड बनवावं लागेल. तर आता बघू शकताय किती छान अशी जाळी इथे पडलेली आहे. आता अजून हे थोडंसं गरम झालं तर अजून छान जाळी दिसेल. तर हे पहा, तर बॅटर एकदम पातळ ओतल्यामुळे हे धिरडं अगदी जाळीदार तयार झालेलं आहे, तितकंच ते कुरकुरीतसुद्धा बनतं. तर फक्त गव्हाचं पीठ आणि रवा वापरूनसुद्धा आपण हे बनवू शकतो, तितकेच ते टेस्टी आणि कुरकुरीतच तयार होतात. तर हे पहा अजून एक छान जाळीदार कुरकुरीत असं धिरडं तयार झालेलं आहे. तर खूप छान असे हे धिरडे तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीत पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. हवं तर आपण जेवणासाठी सुद्धा बनवू शकतो किंवा डब्याला देण्यासाठी सुद्धा बनवू शकतो.
तर बघू शकताय अगदी पटापट तयार होतात. हवं तर मऊसूदसुद्धा बनतात किंवा जाळीदार कुरकुरीतसुद्धा तयार होतात व आपल्याला हव्या त्या आपल्या आवडीच्या भाज्या यामध्ये आपण चिरून घालू शकतो. फक्त त्या बारीक चिरून घालायच्या म्हणजे धिरडं अगदी व्यवस्थित बनतं. तर आता आपले इथे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये जवळपास 4 ते 5 धिरडे बनवून तयार होतात आणि अगदी आंबोळीसारखे तयार झालेले आहेत. बघू शकताय, मुलांना असं काहीतरी नवीन खायला नक्कीच आवडतं. शिवाय हे टेस्टीसुद्धा आहेत आणि तितकेच कुरकुरीतसुद्धा बनतात. तर सकाळच्या घाई गडबडीत हा एक खूप छान असा पौष्टिक, कुरकुरीत आणि झटपट होणारा पदार्थ आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कलरसुद्धा पहा किती मस्त आलेला आहे याचा. तर खूप पौष्टिक आहे. आपण हे एखाद्या चटणीबरोबर किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा ते तितकंच टेस्टी लागतं, कारण आपण यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे ते खूपच मस्त लागतं. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील.